आता जे ताट वाढून ठेवले ते ताट बघा ना. एकमेकांच्या विरोधात घोषणा देऊन, एकमेकांच्यावर टीका करून, एकमेकांना हिनवून काय मिळणार आहे? काय मिळणार आहे? कुणाचं भलं झालं? म्हणून ऍक्शनची रिॲक्शन उमटल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने मी म्हणतो मारायला नको होतं. फार एवढं कुठं हातपाय मोडस तर काय डोक्यात काय जीव घ्यायचा होता काय लेकराचा? एवढं मारत असतात काय कुठं? हा, मारणाराला बी कळायला पाहिजे ना. एकट्या दुकट्या माणसाला घाऊन काय 10-20 जणांनी मारायचं असतं का? असं कुठं मारहाण अशी काय पद्धत आहे? मोगलाई माजली का महाराष्ट्रात? एवढं जे फार मेला असता तर काय भरून दिला असता का? दोन चार चापटी मारल्या, चुकला असेल, दोन चार झापडी मारल्या भास होत ना. फार हातपाय मोडस तर एवढी मारहाण करतात. हा, फार गुडघे बिडघे फार रक्त भांबाळ झाले, कोपर फुटले, हात गळ्यात पडले, हा तरी एवढी मारहाण. काय त्याने असं काय घोडं मारलं होतं? हा बोलला असन चुकीचं, वागला असन चुकीचा, समजून द्या, समजून सांगा, बाबा परत असं वागू नको. मला नाही पटलं असलं, असं कुठं असतं का राव? हे हे आपला जाहीर निषेध आहे या गोष्टीचा. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. या महाराष्ट्रामध्ये वेगळा पायंडा पाडला जातोय. चुकीला चूक म्हणण्याची पद्धत नाही. त म्हणलं की टाक नाही म्हणत, त म्हणलं की तलवार म्हणतात इथं. काय चाललंय? हा, चुकीचं चुकीचं घडतंय. जे काही चालू आहे ना चुकीचं. गुणरत्न सदावर्ते सारखा, गुणरत्न सदावर्ते तिकडं त्याला द्यायचा बॉम्ब लावायचा, काय गरज आहे? गुणरत्नाच्या गाडीवरती दगडी फेक झाली, फार हाणामाऱ्या झाल्या. गुणरत्न सुद्धा मार खाल्ल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हे असं जर तो करत असेल ना तर गुणरत्न सुद्धा मार खाणार. आम्ही नाही मारणार, हे आम्ही म्हणत नाही, आम्हाला जे दिसतं ते बोलतो. अहो हेच मारणार लोक, हेच धनगर बांधव मारतील, नाहीतर अजून ते बंजारा समाजातली लोक मारतील. समजलं का? कारण त्याचं तसं आहे की तुम्ही जे सारखं आगीत तेल वाटताय ना, लोकांची मानसिकता अशी होती की नाही नाही हे आम्हालाच बोलतात, तुम्ही मग बोलत नाही हो, पण लोकांची मानसिकता, तरुणांची माती रक्त गरम असतं. दोन्ही बाजूचं बोलतोय, दोन्ही बाजूच्या लोकांनीच ऐकायचं की तरुणांची माती गरम असतात, कुणाचं ऐकत नाही. आज बघितलं ना आंदोलनामध्ये काय झालं जालन्यामध्ये, काय झालं जालन्यामध्ये, उत्तर द्या. धनगर बांधवांचा मोर्चा शांततेत सुरू होता, तर कलेक्टर बाहेर उठून नाही आला म्हणून सगळं कलेक्टर कचेरी फोडून जिल्हा अधिकारी कार्यालय फोडलं. फोडलं का नाही प्रश्नाचं आहे. परंतु ही घटना घडत असताना ज्या वेळेस हा राजकुंवर हाकेंचा मानसपुत्र जालन्याला जो धनगर समाजाचं आंदोलन होतं, मोर्चा होता, त्या ठिकाणी जात असताना जे लाईव्ह केलेलं होतं आणि मी निघालेलो आहे, मी अशा ठिकाणी पोचलेलो आहे, समाजासाठी मी आता कसा लढवय्या कार्यकर्ता आहे, हे लाईव्हच्या माध्यमातून सतत सांगत होता. समाजाला आव्हान करत होता की आता तुम्ही बाहेर पडा, समाजासाठी तुम्ही काहीतरी करून दाखवण्याची वेळ आलेली आहे. पण बांधवांनो, या घटनेचा घटनाक्रम लक्षात घेत असताना पाठीमागल्या काळातला इतिहास सुद्धा आपल्याला उलगडून पाहावा लागेल की ही घटना कशामुळे घडली, कशामुळे घडली, इथपर्यंत टोकाचं पाऊल का उचललं गेलं. वारंवार आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना सांगत होतो, प्रबोधन करत होतो, तर लोक आपल्याला हिनवत होती, लोक आपल्याकडे चुकीचं बोट दाखवत होती, लोक तुम्हाला काय पडले, तुम्हाला काय गरज आहे असं आपल्या लाईव्हच्या माध्यमातून सतत बोलत होती, सांगत होती, मेसेज करत होती. आज तुम्हाला खऱ्या अर्थानं कळलं असेल की आम्ही कशामुळे सांगत होतो की महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे, महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे असं आम्ही कळवळीने का सांगत होतो? कारण बात निकली सी मुद्दों से, बात शुरू हुई थी मुद्दों से और मुद्दों पे आ गई. पाठीमागल्या काळात आम्ही सांगत होतो नका, याचे पडसाद उमटणारे आम्ही बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत होतो, एक ना एक दिवस चाय से किटली गरम हा रट्टे खाणार आहे. ज्या पद्धतीनं कव्हर करण्याचा प्रयत्न लक्ष्मण हाकेंना केला, ज्या पद्धतीनं काठी घेऊन गाडीच्या बोनटवरती नाचण्याचा प्रयत्न केला, गाडी काठी उगारून दाखवण्याचा प्रयत्न केला, आणि आम्ही काय लुंगे पुंगे नाहीये, आमच्या गळ्यातली माळ आणि कपाळावरचा टिळा बघून आम्हाला संत समजू नका, हे लय पूर्वी आम्ही करून घेतलंय, तुम्हाला एका झटक्यामध्ये रिझल्ट देऊ, लोमत्यासारखं काहीतरी म्हणला, लोमत्यासारखं करू. म्हणजे अशा पद्धतीची चुकीची भाषा, चुकीची देहबोली याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये एक वेगळा मॅसेज जातोय, समाजामध्ये एक वेगळा मॅसेज जातोय. जे तुम्ही दंड ठोकतायचे असे लक्ष्मण हाकेने गाडीतून दंड ठोकतायचं म्हणजे कुणाला चेतावणी देताय, कुणाला ललकारी देताय, कुणाला पुकारताय, कुणाला हिनवताय.
हे तुम्हाला समजत नाही. म्हणून ही रिॲक्शनची काय होतीये, जय शिवराय, रिॲक्शनला ऍक्शनला रिॲक्शन या महाराष्ट्रामध्ये जाते. अजून सुद्धा सावरलं पाहिजे, अजून सुद्धा सुधारलं पाहिजे. वेळ गेलेली नाही, लक्षात ठेवा. वाघमाऱ्यांची गाडी जाळली त्यावेळेस प्रतिक्रिया उमटल्या की त्यांच्या मेहुण्यानी गाडी जाळली. आर्थिक देवाणघेवाण होती म्हणून महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियामध्ये प्रतिक्रिया उमटत होत्या. पण ज्यावेळेस